आता नवरात्रीत नऊ रंगाच्या नऊ साड्या. सोमवारी सुट्टी आहे, मंगळवारी नऊवारी साडी नेसून ट्रॅडिशनल पोशाख करून विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी फोटो काढायचे. लेडीजना वेगळे, जेंट्सना वेगळे, अशा प्रकारे शाळेत कार्यक्रम घ्यायचे असं देखील आम्हाला सुचवण्यात आलेलं आहे. तर मंगळवारी बघूया, जर मला नेसता आली तर नऊवारी नेसून जायचं, एवढ्या लांब जायचं यायचं, दिवसभर सांभाळायचं, तरी पण प्रयत्न करायचा, जमलं शक्य झालं तर, नाहीतर एखादी काठपदराची नेसून जायचं. अवघडल्यासारखं खूप होत असेल तर, सवय नसली की नाही कधी मी नऊवारी नेसलेली, मला नाही आठवत. रेडीमेड एखाद्या डान्सला वगैरे सामूहिक प्रोग्रॅमला नेसले, पण रेडीमेड खास स्वतःहून कधी ट्राय केलेलं नाही. ट्राय करूया, बघूया, शक्य झालं तर जायचं नटून थटून तेवढं एन्जॉय. बाकी एरवी काय सिम्पल राहायला आवडतं, पण कंपल्सरी केलेलं आहे. तर आज रविवार आणि भरपूर पाहुणे घरात होते, त्यामुळे हे सगळं असं किचनवर पडलेलं आणि हे पाहुण्यांनी येताना घावण आणलेले. मागच्या वेळी मी जे तव्याचा व्हिडिओ टाकलेला तशा प्रकारच्या तव्यामध्ये हे बनवलेले घावण. आता आम्ही आंबोळ्या म्हणायचो, परंतु आमच्याच एका ताईने मला एक टीप दिली होती, आंबवून केलेल्या त्या आंबोळ्या, तर मी पण आता याला घावणच म्हणते. आणि त्यांनी आणलेलं हे जेवण आम्ही पण निम्मं अर्धं बनवलेलं. तर अचानक ते आले, हे नाचण्याच्या भाकरी मऊसूत छान चार पाच भाकरी आणि दहा वीस घावण अशा प्रकारचे जेवण ते घेऊन आलेले. तर हे बघा, आता जास्त काय बनवावं लागणार नाही, परंतु थोड्याफार भाकरी बनवायच्यात. आणि विशेषतः वरणा आणि वांगं, म्हणजे पावटा आणि वांग्याची आमटी, आणि त्याच्यासोबत सगळ्यात मस्त म्हणजे मेथीची भाजी, मेथीची भाजी, वरणा आणि वांगं याची आमटी, बोलायचं काम नाही. बघा, मागच्या वेळी दाखवलेली मी झेंडू फुलं लागली त्याला. तर आता मी निघाले, एक पपई विकत आलेली, ते पाहुण्यांना द्यायची होती, मग ती एकमेव एक पिकलेली आहे, अतिशय गोड अशा स्वादिष्ट अशा पपया. सगळे जाण्याची तयारी चालली आहे, हे असं बसायला केले बघा आमच्या सरांनी. आणि आता हे आमचे माहेरचे सगळे निघाले, त्यांचं चाललं आहे आपलं आवरायचं. मला काम दिलं होतं पपई आणायचं, म्हणून मी पपई आणली. आणि आता हे सगळं डिकीत साहित्य भरून झालं. तर सर्वांना टाटा बाय बाय. निघाले आमचे माहेरचे.
तर सगळे एकत्र असताना माहोल वेगळा होता आणि आता परत जाताना थोडंसं करमत नाही, म्हणजे प्रत्येकालाच असं होतं, जाणार आपण थोडासा मनानं खट्टू होतो आणि ज्याच्याकडे पाहुणे म्हणून आपण राहतो त्यांना देखील करमत नाही. तर अशा प्रकारे चला बाय बाय बाय, गेले बघा सगळे.
घरी भरपूर पाहुणे होते आणि घरात <laughs> सकाळपासून कामाचा आणि स्वयंपाकाचा भरपूर असा गडबडीचा असा माहोल होता. तर आता सगळे गेलेत आणि गेल्यानंतरची राहिलेली कामं आता उरकायची हळूहळू. आणि नवरात्रीचा पहिला दिवस आणि सगळं असं छान स्वच्छ वगैरे म्हटलं करून घ्यायचं. संध्याकाळी दिवा लावायला थोडंफार काहीतरी मेडिटेशन वगैरे करून ते काय पॉझिटिव्ह एनर्जी असते ती आपल्याला मिळेल असा विचार करून आता म्हटलं एक अर्धा तास निवांत विश्रांती घ्यायची आणि त्यानंतर मग कामाला लागायचं. डबल एनर्जी मिळते. सलग तुम्ही काम केल्यानंतर थकून जाता. आणि तर पाहुणे म्हणजे काही लांबचे आले नव्हते. मी परवाच जाऊन आले सोलापूरला, परंतु काम असल्यामुळं आज आमचे माहेरचे सगळे आले होते, सगळे सगळी फॅमिली होती. आणि मग सकाळपासून आमची कामं. कालच्या दिवशी आम्ही बाहेर गेलो सगळेजण जेवायला, परंतु आजच्या दिवशी सगळ्यांनाच असं छान इकडच्या भाज्या आणि आमटी असा प्रकार जरा हवी होती, म्हणून आज घरातच जेवण बनवलं. आणि <clears throat> बाहेर जेवायला कधीतरी आम्ही जातो, दरवेळी जातो असं नाही, पण असं कंटाळा वगैरे आला तर मग जायचं आणि मग बऱ्यापैकी गप्पा मारत घरातच स्वयंपाक बनवायचा. तर आत्ताच मी सगळ्यांना बाय बाय करून आले. आता वळायचं ते उर्वरित कामाकडे. आणि डोंगरावरती आता हा ज्योतिबाचा डोंगर आहे ना, आमच्या इकडे जवळच आहे. तर आज ज्योतिबाच्या डोंगरावरती घटस्थापना झाली. म्हणजे जो आमच्या इकडं असं म्हणतात की ज्योतिबा बसला डोंगरावर बसला, तर पहिला मान ज्योतिबाचा असतो. आणि आजपासून तिथं छान कार्यक्रम वगैरे असतात. तर सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.